हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये. सकाळची सुरुवात छान अशी देवपूजापासून करते, म्हणजे सडा सारून वगैरे सगळं झालेलं आहे, आंघोळ वगैरे पण झाली आणि जास्वंदाच्या फुलाला झाडाला खूप छान असे मस्त फुलं आलेले आहेत आणि त्या फुलाच्या कळ्यामधलं मधलं कशाने तरी करंडून खाल्लेलं आहे. उन्हाळ्यामध्ये असं होतं, किडे माशा असतात त्या फुलामधलं सारा म्हणजे चांगलं असतं ते खाऊन घेतात. आणि त्यानंतर इथे छान मी जास्वंदाचे फुलं तोडून घेतले. त्यानंतर इथे सदाफुलीचं पण माझ्या इथे छान असं झाड आहे आणि याला पण खूप सारे फुलं आलेले आहेत. मस्त वाटतं देवपूजाला, छान गर्दबाज असे लय जास्त फुलं असेल तर. आणि इथे मोबाईलला स्टँड लावलेलं नाही, मी एका हातात मोबाईल घेतला होता आणि एका हाताने फुलं तोडत आहे. छान मस्त अशी सगळे खूप सारे असे फुलं घेतली आणि इथे धुणं पण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असे छान सुंदर वातावरण पण झालेलं आहे. आता हे पाय छान मी फुलं पूर्ण फुलं तोडून घेतले आणि आता देवपूजा करायची आहे. आणि असं छान वाटतं ना फुलं वगैरे असल्याच्या नंतर देवपूजा केल्यावर पण. आणि आता घरामध्ये मी चाललेले आहे आणि चला आता मी छान अशी देवपूजा पण केलेली आहे. नुसतं तुम्हाला दाखवते मी, पूर्ण देवपूजा जर दाखवली असती तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता, त्यामुळे मी आधी देवपूजा करून घेतली, हळदी कुंकू वाहून घेतलं आणि आता छान मस्त असे फुलं ठेवत आहे. एका बाजूला मस्त कळस आहे, कुलस्वामिनीचा कळस असतो, तर मी पण ठेवलेला आहे कळस. आणि दोन टाक आहे माझ्या इथे, खंडोबा आणि आईचे. एका बाजूने मी असं पाणी ठेवलेलं आहे आणि पूर्ण देव आहे, छान देवपूजा वगैरे, साईबाबाची मूर्त आहे, अन्नपूर्णा आहे. आणि छान पूजा वगैरे झाली की लगेच दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावली. त्यानंतर आपल्याला पावले काढायचे आहे, ते छान मस्त मी पावले काढून घेतलेले आहेत. आणि रांगोळी मी खाली काढत असते, वरती थोडेसे पावलंच काढत असते. आणि पाहू शकता छान आपली देवपूजा झालेली आहे. आता मला करायच्या आहे ज्वारीच्या भाकरी. स्वयंपाक काही चपात्या केलेल्या आहेत आणि काही भाकरी करायच्या आहेत. आणि ज्वारीची भाकर खूप छान लागते खायला, त्यामुळे ज्वारीची भाकरी करत आहे. आणि ज्वारीची भाकर करत असताना अगदी पेढ्यासारखी मऊ आणि लुसलुशीत भाकर करायची असेल तर आपल्याला छान मस्त असं पीठ मळून घ्यावं लागतं. पीठ जर तुम्ही छान नाही मळलं तर मग ज्वारीची भाकर आपली चिरते, फाटते. त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण उंडा मळतो तेव्हा छान अशा पद्धतीने मस्त उंडा मळून घ्यायचा. आणि त्यानंतर हे माझ्याकडून थोडं चिरा पडत होत्या, तर त्यानंतर मी परत असा मोडून घेतला उंडा आणि परत मी इथे परत उंडा करून घेतला. आणि आता छान मस्त भाकरी थापून घ्यायची आहे. मस्त थोडंसं खाली पीठ घालायचं आणि जेवढा उंडा पाहिजे आपल्याला तेवढा घ्यायचा. अशा पद्धतीने गोल करायचा आहे. असं गोल केलं की लगेच छान अशी इतकी गोल गोल भाकर येते ना. आता मी तुम्हाला भाकर थापून दाखवते. त्याआधी थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपली भाकर अशी गोल गिट्टिंग दोही हाताने किंवा एका हाताने थापा तुम्ही, तुम्हाला जशी जमेल आणि अशी भाकर थापायची आहे. एका हाताने जर तुम्हाला जमत नसेल तर दोन हाताने थापा, जर दोन हाताने जमत नसेल तर एका हाताने पण थापू शकता. पहा इथे मी छान मस्त दोन्ही हाताने भाकर थापत आहे आणि मस्त आपली भाकर एकदम गोल अशी रेडी झालेली आहे. आता आपण हे भाजून घेऊया. पाहू शकता तुम्ही काठोकाठ मस्त एकसारखे आलेले आहे, काठ वगैरे अजिबात उरलेले नाही. जर तुमचे काठ उलत असेल तर ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं गरम पाणी करून घाला, म्हणजे भाकर खूप छान येते. मी गरम पाणी घातलेलं नाही, तुम्ही घालू शकता. आता लाईट गेलेले आहे त्यामुळे एवढं काही फ्रेश दिसणार नाही. आधी पण मी खूप सारे व्हिडिओ टाकले पण त्याच्यामध्ये लाईटच नसते. आमच्या इथं जर लाईटीचा प्रॉब्लेम आहे. आणि तव्यावरती अशी भाकर टाकून घ्यायची आणि पाणी लावायचं आहे. भाकर अजिबात कोरडी राहिली नाही पाहिजे. आमच्या इथं म्हणतात कोरडी राहिली नाही पाहिजे भाकर. आणि छान मस्त असं पाणी लावून घेतलं. चुलीवर तर खूपच छान लागते चुलीवरची ज्वारीची बाजरीची भाकर. तर मी इथे गॅसवरच भाजलेली आहे. शेगडीला लाईट गेली होती तर मी गॅसवर भाकर भाजलेली आहे. आणि पाहू शकता अशी टम्म मस्त आपली भाकरी फुगलेली आहे. मी दाखवते तुम्हाला पूर्ण फुगल्याच्या नंतर. गॅस थोडा कमी करायचा आहे. हे पहा किती छान मस्त अशी टम्म आपली भाकरी फुगली. तुम्हाला मी जवळून पण दाखवते भाकर किती छान मस्त अशी फुगलेली आहे. आणि जर अशी भाकर आणि याच्यावरून तेल मीठ जरी लावून खाल्लं ना तुम्ही खूप छान लागतं. इकडे मी पूर्ण भाकरी बनवून घेतलेल्या आहे. पाहू शकता सगळ्या भाकरी एकसारख्या आणि अशा टम्म फुगलेल्या आहेत. आणि आता आमच्या घरी आमोशा मागायला एक आई आलेले आहेत, तर आज आमोशा आहे त्यामुळे मी इथे आमोशा वाढलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक चपाती किंवा भाकरी तुम्ही काही पण वाढू शकता. थोड्याशा मिरच्या, मीठ, कांदा आणि तेल याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही वाढत असेल तर वाढू शकता. आणि त्या आजी म्हणत होत्या माझा फोटो काढते की काय, म्हणलं हो तुमचा फोटोच काढ.